गोसावीदा,
ए गोसावी,
गोसावीदा, गोसावीदा.
ए गोसावी,
काय रे?
इकडे ये ना.
नको, आज मला काम आहे.
अरे इकडे ये ना.
काय कसले काम काढलंस तुम्ही तर रिकाम टेकडे, काय काम करत नाही काय नाही, दुसऱ्याला पण करू देत नाही. मी हो एकटाच करतो ना.
तुझ्याकडे काम होतं,
माझ्याकडे सांग ना मग काय.
तुला काहीतरी सांगायचं होतं.
हा हा
तुला खाण्याचे वांदे आहेत ना?
हो
तुला इथे एकटं एकटं वाटत असेल ना?
हा.
मग सांग की तुला लग्न करायचंय असं.
अरे नाही, मला नाही लग्न करायचं. पुन्हा पुन्हा तेच का विषय काढताय तुम्ही? मला नाही म्हणलं लग्न करायचं, माहित आहे ना? मागच्या वेळी मोठ्या हौसेने मला मुलगी बघा अख्ख्या गावाला घेऊन गेलो आणि ऐनवेळी पलटी मारलीस तू. मुलगी बघा मी जायचं आणि पसंत करायची तू.
तू ऐक तरी गोसावी,
नाही ऐकायचंय मला.
आपल्याला खरंच मुलगी बघायला जायचंय.
मला नाही माझी फुफाजी ती पुन्हा करून घ्यायची.
ए बबन्या, इकडे.
काय बाबा?
हे बघ, सगळ्या बारीक सारीक गोष्टीकडे नीट लक्ष दे आणि सर्व कामं व्यवस्थित करून घे, नाहीतर नवरा मुलगा येऊन दारात उभा राहायचा आणि आपली पंचायत व्हायची. हो जा.
बनवताय ना?
हो, मी जेवण बनवायला घेतो, पण किती माणसांचं बनवायचं? आयत्या वेळेला कमी पडायला नको ना.
हो ना.
उगाच आपली फजिती व्हायची.
शक्यच नाही. का होईल फजिती? फजिती तेव्हा होईल ना जेव्हा अख्ख्या गावाला घेऊन जाणार.
म्हणजे तुला काय म्हणायचे?
अरे म्हणजे यावेळेस छोटू, तू, मी आणि आजोबा जाऊ बस.
म्हणजे आपण फक्त चौघेच जायचं?
हो.
काही काय बोलता, चौघा पाच जणाचा जमाना गेला आता. नाही निदान 10 माणसं येतील.
मग 15 माणसाचा बनवा.
बरं, मी घेतो बनवायला, पण तरी किती वेळ लागेल त्यांना पोचायला?
तोपर्यंत आपल्याला आवरून घ्यायला हवं.
मामाला की कळेल, तोपर्यंत तयारी करा तुम्ही.
हो, करतो तयारी, पण मुलगी एकतर तिचा काहीच पत्ता नाही, ना गाव ना नाव.
राधा.
कळलं? राधा तिचं नाव आणि दाबोसा गाव. तुला आठवतंय मागच्या वेळेस विजेच्या घरी काका आले होते ते?
नाही.
हो, आठवलं आठवलं.
तुला आठवतंय ना?
तो बेवडा का?
हा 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 हा, तुला आठवतंय ना? त्यांनी हे स्थळ सुचवलंय आणि ते म्हणाले की तुम्ही या, मुलगी दाखवतो. आता तुला काय विचारायचं आहे की तयारीला लागायचं?
चला.
चला.
ही राधा पण ना तयारी करायचं सोडून नुसती फिरत बसते.
भाऊजी, मी आत्ताच त्यांना फोन केला, ते तयारी करतायत.
हा, हो, मग आपल्याला पण पटापट आवरून घेतलं पाहिजे.
हो हो, ते कधीही पोचतील, तोपर्यंत आपल्याला तयार राहावं लागेल.
हो, मी 15 माणसाचं जेवण बनवायला सांगितलंय, होईल ना?
हो हो, होईल. पण भाऊजी, मी काय म्हणतो, खायची सोय तर झाली, पण प्यायचं काय करायचं?
हा, अरे हो, ते तर राहिलंच. आपल्याला कोणाला तरी पाठवावं लागेल.
पाठवायला तर लागेलच.
एक काम करा ना, तुम्ही जाऊन या.
मी?
हो, तोपर्यंत मी इकडची कामं आवरून घेतो.
ठीक आहे, जाऊन येतो मी. चावी
ए बबन्या,
मिळाली मिळाली.
झालं. चला, येते.
हा.
हा.
राधाचं घर कोणता?
नवरा आला, नवरा आला, नवरा आला, नवरा आला, नवरा.
आजोबा,
नवरा आला, नवरा आला, नवरा आला, नवरा आला, नवरा आला,
ती मुलगी कुठे गेली?
हा हा, इकडेच गेले बघा. आला नवरा आला, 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 नवरा आला.
या या, नमस्कार नमस्कार नमस्कार. बबन्या, पाहुण्यांना घरात घेऊन जा.
नमस्कार, या. चल. या ना, या या, बसा बसा. आई, आई, अगं पाणी घेऊन ये, पाहुणे आलेत. बसा.
येईल येईल,
खूप वेळ झाला.
थोडा वेळ वाट बघूया आपण.
काका आले?
हा ये रे.
अजून हवा आहे का?
नको बस.
नवरा मुलगा मागून येतोय वाटतं.
हा काय तुमच्या समोर?
अगं बाई, ओळखलंच नाही.
काय नाही, काय नाही. तुला काय झालं लाजायला?
अरे काय नाही, मुलगी चांगली
ही मुलगी नाही ती.
आणि मग
शान दिसतेस. अगं, नवरा मुलगा आलाय, मी ओळखलंच नाही.
काय?
हा.
नवरा मुलगा घरात येऊन बसलाय.
काहीतरी गडबड आहे.
काय?
माफ करा, माफ करा, मी ओळखलं नाही. हा माफ करा. दादाच्या मामानीच तर सुचवलं होतं ना. या ना, या तुम्ही इकडे या, या बसा बसा.
या या.
या बसा, या.
हॅलो मामा, रेडी आहेत तुम्ही?
हां हॅलो, रेडी आहेत ते, तुम्ही निघालेत का?
हो, रस्त्यात आहे, अर्धा पाऊण तासात पोचतोय.
बरं या तुम्ही, सावकाश या.
हो हो, चालेल चालेल, ठीक आहे, ठेवतो.
आजोबा, कसली वाट बघताय? पण पटापट आवरायला हवं, आपल्याला जायचं पण आहे. हं?
आपण बघण्याचा कार्यक्रम सुरू करूया का?
हो, पण राधाचे मामा आले असते तर बरं झालं असतं. हॅलो भाऊजी, तुम्हाला अजून किती वेळ लागेल?
मी पोचतोच, पण मी यासाठी तुम्हाला फोन केला, राधाला बघायला मुलगा निघाला, तो रस्त्यात आहे आणि माझ्या पुढे तो पोचला तर तुम्ही कार्यक्रमाला सुरुवात करा, तोपर्यंत मी पोचतो.
अहो भाऊजी, ते येऊन पोचलेत.
पोचलेत?
हो.
अरे बापरे, बरं बरं, मी पोचतोच.
हॅलो.
बरं, या मामालाच मामा बनवतोस का? मी पण मामा आहे आणि बघतोच मी या मामाशिवाय बबण्याला मामा कसं बनवतोस ते.
मी काय म्हणतो, मामाचे काम मामा आल्यावर करतीलच की, तोपर्यंत कार्यक्रमाला सुरुवात करून बाकीची कामं उरकून घ्यायला हरकत नाही असं मला वाटतं.
हो हो, काही हरकत नाही. राधाची तयारी झाली असेल तर राधाला घेऊन या.
चहा घ्या.
मुलीला काय विचारायचं असेल तर विचारा.
तुला काय मुलीला काय विचारायचं असेल ते विचारून घे.
नको, मला मुलगी पसंत आहे म्हणून सांगितलं.
अरे रीतिरिवाजाप्रमाणे काहीतरी बोलावं लागतं.
ठीक आहे, मग तुम्हीच विचारा काय.
अच्छा मुली, तुझं नाव काय? तुला स्वयंपाक करता येतो का? गुरांचा शेण काढायला जमेल का?
आता तुम्हाला काय विचारायचं असेल हां तर मुलाला विचारून घ्या.
नाव काय आहे मुलाचं?
गोसावी.
शिक्षण किती झालं?
हां, आठवीत शाळा सोडली.
घरात कोण कोण आहे?
एकटाच. पहिलीला असताना वडील गेले, मग आठवीत असताना आई, त्यामुळे घरात दुसरं कोणीच नाही. हां, राधाने होकार दिलाच तर आम्हा राजाराणीच्या संसाराशिवाय दुसरं कोणीच नसणार.
त्याची स्वतःची 8 एकर जमीन आहे. दोघांचं जमलं, दोघांच्यामध्ये जेवढी ताकद असेल तेवढे ते कमवून खातील, नाही तर उपाशी राहतील. तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारून घ्या.
मी काय म्हणते, लिहिण्या वाचण्यापुरतं शिक्षण झालंय मुलाचं. असाही आजकाल नोकरीचा भरोसा राहिलेला नाही, त्यापेक्षा शेतकरीच बरा ना. आणि तसाही तो एकटाच आहे. राधा तिथे राणी बनेल. तुम्हाला काय वाटतं?
हो, मला पण मुलगा पसंत आहे, पण आपण एकदा राधाला विचारून बघूया ना.
हो ना, चालेल ना, राधाला विचारू.
राधाचा होकार असेल तर लग्न ठरवून टाकूया.
चालेल, राधाला विचारूया. हं? राधा, तुला मुलगा पसंत आहे?
हो.
हो ना?
मुलीचा काय विचार आहे?
आमच्याकडून होकार आहे.
मग कसली वाट बघताय? आणा की सुपारी.
राधाचे मामा आले असते तर बरं झालं असतं.
मामा आले की मामाचं काम करतीलच, तोपर्यंत आणा सुपारी.
मामा, मामा सुपारी. मामा सुपारी घ्या. तुम्ही असे डोळे मिचकावून काय बघता? हा, आता पण नाही बिन नाही, तुम्ही सुपारी फोडा.
अरे पण
मामा सुपारी फोडा मामा, फोडा की मामा, कसला विचार करताय?
मामा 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 मामा, ग्रेट आहात तुम्ही. मी येण्या अगोदरच.
ठीक आहे, आता आलायस तर जेवूनच जा.
सांगतो आता ऐका.
ये नहीं हो सकता.
नमस्कार नमस्कार, या या या, बसा बसा बसा. हां, रेडी, रोल, रोलिंग, ॲक्शन.
असं वाटतं की ती तारीख उद्यालाच असावी किंवा आजच असावी. म्हणजे बोध झालेली नाही बहीण.